राज्यातल्या सर्व नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकांची मतमोजणी एकवीस डिसेंबरला होईल, असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने आज दिला. त्यामुळे राज्यात वीस डिसेंबरपर्यंत आचारसंहिता कायम राहील, अशी माहिती याचिकाकर्त्यांचे वकील आनंद देशपांडे यांनी दिली आहे.
आजचं इलेक्शन काही ठिकाणचं दोन तारखेचं आहे, काही ठिकाणचं वीस तारखेचं आहे, तर दोन्हीचं वोटिंग त्याच तारखेला होईल, परंतु त्यांचं काउंटिंग ऑफ वोट्स आणि डिक्लरेशन ऑफ रिझल्ट एकाच दिवशी म्हणजे एकवीस तारखेला होईल. आचारसंहिता वीस तारखेपर्यंत कंटिन्यू राहील. एक्झिट पोलच्या बाबतीत सुद्धा असाच निर्णय दिलेला आहे कोर्टाने. आजच्या याचा एक्झिट पोल देता येणार नाही, ते वीस तारखेनंतरच एक्झिट पोल तुम्हाला द्यावं लागेल. फ्री अँड फेअर इलेक्शन होण्याकरता कोर्टाने असे निर्देश दिले.
या निवडणुकीची मतमोजणी एकवीस तारखेला करण्याचा निर्णय नागपूर खंडपीठाने दिला आहे. न्यायालयाचा हा निर्णय सर्वांनाच मान्य करावा लागेल, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं.
पण तो जर खंडपीठाने दिलेला निकाल असेल तर तो सर्वांना मान्यच करावा लागेल. पण आता जवळपास गेले पंचवीस तीस वर्ष किंवा त्याहीपेक्षा जास्त मी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहतोय, पण असं पहिल्यांदा घडतंय की घोषित केलेल्या निवडणुका पुढे चाललेल्या आहेत, त्याचे निकाल पुढे चाललेले आहेत. मला असं वाटतं की एकूणच ही जी काही सगळी पद्धती आहे ही पद्धती काही फार योग्य वाटत नाही. अर्थात खंडपीठ स्वायत्त आहे, त्यांनी निकाल दिला तर तो सगळ्यांना मान्य करावा लागेल. इलेक्शन कमिशनही स्वायत्त आहे, पण यातनं जे उमेदवार आहेत, जे मेहनत करतात, इतके दिवस प्रचार करतात, त्या सगळ्यांना एक प्रकारे त्याचा भ्रमनिरास होतो.
आज राज्यातल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी मतदान होत आहे. त्यांची मतमोजणी उद्या होणार होती. मात्र न्यायालयीन अपील दाखल झालेल्या चोवीस नगराध्यक्ष आणि दोनशे चार सदस्यांची निवडणूक वीस डिसेंबरला होणार आहे. त्यामुळे निकाल पुढे ढकलण्यात आला आहे. भारत आणि संयुक्त अरब अमिराती दोन्ही देश.